वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील कुणबी प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून कोरेगाव तालुक्यातील राजकारणात खळबळ उडाली असून वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील भूमिपुत्रांनी या प्रश्नावर ठाम आणि आक्रमक भूमिका घेतली आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमोल आवळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत काही नेत्यांनी राजकीय लाभार्थासाठी कुणबी प्रमाणपत्राचा गैरवापर केल्याचा आरोप व्यक्त करण्यात आला.
आणि मराठा आरक्षण हा फार मोठा विषय मागच्या दोन तीन वर्षापासून चालू आहे. परंतु आरक्षणामधला विषय घेत असताना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेत असताना सगळ्याच जाती धर्माच्या लोकांनी मराठ्यांच्या मागं ठामपणे उभे राहिले. ओबीसी समाजाचे लोक उभे राहिले, मुस्लिम समाजाचे लोक उभे राहिले. परंतु समाज म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं समाज एकत्रित राहणं गरजेचं आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत जो आरक्षित वर्ग होता, जो <clears throat> ज्यांना खरी गरज आहे, त्यामध्ये शैक्षणिक आणि नोकरीच्यासाठी आरक्षणासाठी विषय महत्त्वाचे होते. आज मराठ्यांना कुणबीतून आरक्षण घेऊन काय लोक त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात आणि खऱ्या अर्थानं सामाजिक सलोखा बिघडवायचं काम केलं जाते. आज मी मराठा समाजाचा प्रतिनिधीमधून सांगू शक इच्छितो की खऱ्या अर्थानं आमचं ताट भरलेले आहेत राजकीय आरक्षणाच्या बाबतीत ऐंशी टक्के आम्हाला मिळालेले आहे. राहिलेले वीस टक्क्यामध्ये तेरा टक्के ओबीसी आणि सात टक्के अनुसूचित जाती जमातीसाठी आहे. तर खऱ्या अर्थानं एखादं पूर्ण ऐंशी टक्के आम्हाला मिळून सुद्धा जर राहिलेले तेरा टक्केमध्ये जर आम्ही आरक्षण घेतलं तर निश्चितपणे ह्या ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे. आमच्या इकडचा पूर्ण आपल्या उत्तर कोरेगावचा भाग बघितला, प्रत्येक गावात चाळीस पंचेचाळीस टक्के ओबीसी समाज आहे आणि जर हा समाज जर बाजूला केला तर निश्चितपणे एक सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम होणार आहे. मराठा समाजावर जो ओबीसी समाजाचा विश्वास आहे तो विश्वास तुटणार आहे आणि तो विश्वास कुठेतरी राहावा या संदर्भात सदरची मीटिंग अण्णांनी आयोजित केली. मी अण्णांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो की समाजामध्ये फक्त राजकारणासाठीच थांबाय राहायचं नाही, तर समाज एकत्रित राहायला पाहिजे आणि सामाजिक बांधिलकी पुढं होऊन जपली पाहिजे ही भूमिका अण्णांनी मांडली. अण्णांच्या भूमिकेचं मी स्वागत करून मी इथल्या ह्या पत्रकार परिषदेला आलेलो आहे. खऱ्या अर्थानं <clears throat> ज्यावेळेस आज कोरेगाव जिल्हा परिषद कोरेगावचा जर तालुक्याचा विचार केला तर सहा जिल्हा परिषद गट आहेत, सहामध्ये पाच ओपनला आहे आणि एक ओबीसीला आहे. तर त्या ओबीसीला येणाऱ्या वाट्यावर सुद्धा जर कोण कुणबीचा उमेदवार उभा इथं राहणार असेल मराठा समाजाचा, आणि तो सुद्धा इथं सर्वसाधारण चाळीस टक्के लोकसंख्या म्हणजे सर्वसाधारण अडतीस हजारातले तेहतीस हजार मतदान आहे, परंतु अडतीस हजारातले अठरा हजार ओबीसी इथं असताना सुद्धा जर ह्या ओबीसी बांधवांच्यावर जर अन्याय झाला तर निश्चितपणे भविष्यामध्ये हा ओबीसी समाज समाजामधून राजकारणातून पूर्ण बाजूला होण्याची भीती आहे. आणि अशाने खऱ्या अर्थानं समाजामध्ये वादविवादाचे विषय होणं आणि एकमेकाबद्दलचे चुकीचे समज निर्माण होते, हे टाळायचं असेल तर <clears throat> ज्याला जे आरक्षण मिळाले तिथं तिथं त्यांनी उभं राहावं आणि तिथून त्याचा लाभ घ्यावा. अतिशय स्वच्छ अशा हेतून आज अण्णांनी पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही सगळेजण इथं त्यासाठी उपस्थित राहिलो.
स्टेशन गटातून सर्वच पक्षातून जे इच्छुक उमेदवार यांनी उत्तर कोरेगावमधून उपस्थित असणारे सर्व प्रमुख ठळक कार्यकर्ते, तसं पाहिलं तर साधारण आठ वर्षानंतर जिल्हा परिषद किंवा पंचायत समितींच्या निवडणुका आत्ता होत आहेत. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ओबीसी आरक्षणामध्ये ह्या निवडणुका अडकल्यामुळं साधारण तीन वर्ष निवडणुकांना मुळातच उशीर झाला आहे. तर वाठार स्टेशन गटाच्या बाबतीत जर विचार केला तर वाठार स्टेशन गटाला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असं आरक्षण आहे. त्यात फक्त ओबीसी येतात असा पण विषय नाही. ओबीसींच्या बरोबर विमुक्त जाती, भटक्या जमातीतले अ ब क आणि विशेष मागास प्रवर्ग अशा सर्व जाती धर्माची जातींच्या लोकांसाठी असं हे सर म महिला आरक्षण पडलेलं आहे, नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्याचप्रमाणे आंबवडे संमत वाघोली गणामध्ये सुद्धा ओबीसी आरक्षण आहे. गेल्या एक साधारण पंधरा दिवसापासून अशी कुजबूज सुरू आहे की ओबीसीच्या वाठार स्टेशन गटामध्ये असो किंवा आंबवडे संमत वाघोलीच्या गणामध्ये असो, ओबीसींच्या जाग्यावर कुणीतरी कुणबी उमेदवार उभे करायचे अशी चर्चा आहे किंवा त्या अनुषंगाने तसे प्रयत्न सुरू आहेत. तसा जर विचार केला तर कालच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज श्रीमंत खासदार उदयनराजे भोसले आणि सन्माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले या दोघांनी पण डिक्लेअर केले की जिथं ओबीसीसाठी आरक्षित जागा आहे नगरपालिकेला, सातारा नगरपालिकेला, तिथं त्या जागेवर ओबीसी कॅन्डिडेटलाच प्राधान्य द्यायचं. त्याचबरोबर आपण सर्वजण पाहतो की महाराष्ट्राचा जाणता राजा म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे सन्माननीय खासदार शरदचंद्र प शरदचंद्रजी पवारसाहेब यांनीसुद्धा दोन तीन दिवसापूर्वी तशा पद्धतीनं त्यांच्या पक्षातील वरिष्ठांना किंवा नेते मंडळींना सूचना दिल्यात की जिथं ओबीसी आरक्षण आहे तिथं ओबीसी किंवा नागरिकांचा मागास प्रवर्ग या कॅटेगरीतल्या उमेदवारांनाच प्राधान्य द्या. तर अशी एकूण परिस्थिती असताना सग वाठार स्टेशन गटात आणि आंबवडे संमत वाघोली गणामध्ये सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवारांमध्ये थोडीशी संभ्रमावस्था निर्माण झाली आणि आता जे कुणबीच्या माध्यमातून जे उमेदवार आता इच्छुक आहेत त्यांना कुठंतरी आपण संघटितपणे विरोध केला पाहिजे आणि आपल्या हक्काची जागा आपल्या कुठल्याही पक्षातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मिळावी या एक चांगल्या भावनेतून आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत.
आवाज उठला पाहिजे असे सर्वच या ठिकाणी जमले सर्व कार्य कार्यकर्ते या सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी अमोल जावळी, या विभागातील नेते अमोल जावळी यांनी ही बैठक आणि पत्रकार परिषद बोलवली. खरं तर त्यांचा मला पाच वाजता फोन आला की अशी अशी बैठक आहे. मला आनंद झाला. आनंद अशासाठी झाला की राजकारण विरहित ही सर्व मंडळी एकत्रित येत आहेत आणि कुठंतरी एक आवाज उठतोय की भविष्यातसुद्धा मराठा समाज, ओबीसी समाज आणि इतर समाज असेल, एस सी समाज असेल, यांच्यात कुठंतरी सलोखा राहावा अशी एकंदरीत या मंडळीची सर्वांची तळमळ दिसून येते. परंतु काही ठिकाणी मला असं वाटतं की तालुक्यातील, जिल्ह्यातील जे काही प्रतिनिधी आहेत, या प्रतिनिधींनी आजपर्यंत ह्यांनी एकत्रित यायच्या अगोदरच निर्णय घेणं गरजेचं होतं. कारण शंकरराव अण्णानंतर आणि शालिनीताईनंतर मला असा निदर्शनास येत नाही की इतर समाजातला कार्यकर्ता हा कोरेगावच्या, आपण कोरेगावपुरतंच बोलूया, कोरेगावच्या राजकारणात इतर समाजाचा कार्यकर्ता प्रवाहात आलेला आज तरी मला दिसला नाही. कारण मी गेले आठ वर्ष मार्केटिंग कमिटीला काम करत असताना इतर समाज असेल याच्यावर अन्याय झाला, अशी इतर समाजाची लोकं मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणून प्रत्येक गोष्टीत मदत करत आले. अक्षी बी सी समाज असेल, इतर समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांनी सर्वांनीच मदत केली. मात्र असून दिसून कधी दिसून आलं नाही की त्या समाजाला काही ठराविक मंडळीची मक्तेदारी, राजकारणात ज्यांची मक्तेदारी आहे अशा मंडळी नेहमी लांब ठेवत आले, हे आम्ही समोरनं पाहिलेलं आहे. पण हे करत असताना मध्यंतरीचा हा आरक्षणाचा विषय, आरक्षणासाठी ज्या त्यानं भांडणं किंवा ज्याला त्याला मिळणं हे गरजेचं आहे. त्यासाठी बी सी ओ बी सीच्या लोकांनीसुद्धा भरपूर सपोर्ट केला. एवढंच नाही की अल्पसंख्याकामधील मुस्लिम कार्यकर्त्यांनीसुद्धा भरपूर ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला. असं असताना निव्वळ आपण मागताना मागणी केली की शैक्षणिक आणि नोकरीसाठी, आणि जर राजकीय आरक्षण संपुष्टात येणार असतील तर गावागावामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज, बी सी समाज हे बंधुभावाप्रमाणे एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. त्याच्यात सुप्तपणे वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हा सुप्त वाद जर भविष्यात त्याचा म्हणजे उद्रेक झाला तर प्रत्येकजण समजा आता ह्या आमच्या वाठार स्टेशन गणामध्ये काही लोक इच्छुक आहेत की कुणबीमधून अर्ज भरायला, ठीक आहे, त्यांनी त्या ठिकाणी अर्ज भरला. तर या ठिकाणी आता आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे अठरा हजार ओबीसी आहेत, यांच्यावर इथं अन्याय होणार आहे बीटी. माझं असं म्हणणं आहे तालुक्याच्या प्रतिनिधींना, तुम्हाला जर सामान्य समाज घटकाला जर सत्तेच्या प्रवाहात आणायचं असेल तर तिथं तुम्ही खर्चाचा विचार न करता शंकरराव अण्णांनी जे स्वर्गीय शंकरराव अण्णांनी जे राजकारण तालुक्यामध्ये केले की सामान्य कुटुंबातला झोपडीतला कार्यकर्ता तालुक्याच्या व्यासपीठावर आणायचा आणि त्याला प्रतिनिधित्व द्यायचं, अशा पद्धतीचं जर काम केलं तर तुम्हाला भविष्यात कार्यकर्ता शोधावा लागणार नाही, तुम्हाला कार्यकर्ता ऑटोमॅटिक मिळाला जाईल. तशा पद्धतीचं काम होणं ही समाजाने आणि काळाची आत्ताची गरज आहे.
जर प्रत्येक तालुक्यामध्ये आता सहा सीटा आहेत, सहा सीटापैकी पाच सीटा ओपनमध्ये आहेत. ओपनमध्ये असताना तुम्हाला सहावी सीट पाहिजे असेल, असं जर झालं जर प्रत्येक ठिकाणी इतर समाजाच्या लोकांनी ठीक आहे ते येतील न येतील हा नंतरचा विषय आहे, पण जर त्या ठिकाणी जर ओपनच्या ठिकाणी जर ही लोकं उतरली तर त्या ठिकाणी उद्रेक होण्याची शक्यता आहे आणि आपसापसामध्ये मतभेद होतील, समाजाचं संघटन राहणार नाही, गावामध्ये सलोखा राहणार नाही. तर या गोष्टीचा विचार करून तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या प्रतिनिधींनी, प्रशासनानं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होणार आहे, राजकीय अतिक्रमण होणार आहे, ते थांबवणं गरजेचं आहे.
आज अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण होत असताना या ठिकाणी एक वेगळंच ऐकायला भेटतंय की आपल्या मतदारसंघ आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आहेत आणि सहा जिल्हा परिषद गट हे खुले आहेत आणि त्याच्यामध्ये एकच जिल्हा परिषद गट आहे जो ओबीसी महिला यासाठी झालेला आहे. आणि या ठिकाणी असं कळतंय की बाहेरचेच कोणी उमेदवार या गटातलेही नसून कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन त्यांनी या ठिकाणी उपस्थित किंवा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवलेली आहे. तर सर्वांनी सांगितल्याप्रमाणे अजून तो विषय कन्फर्म झालेला नाही, तरीसुद्धा मी कोणावर आक्षेप करणार नाही, परंतु जर अशा प्रकारे कुणी जर कृत्य करत असेल आणि कुठला पक्ष त्यांना ते कृत्य करायला भाग पाडत असेल तर त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण जातीवाद म्हणून त्या उमेदवाराला कुठलीही ताकद देऊ नका आणि याचे परिणाम महाराष्ट्रभर झाल्याशिवाय राहणार नाही.
कारण या ठिकाणी आता बऱ्याचशा मान्यवरांनी असं काही बोलणं केलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत की कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन ह्या आपल्या गटामध्ये एक उमेदवार या ठिकाणी उभा राहू इच्छितो असं ऐकतोय किंवा आता सगळ्यांनी या ठिकाणी त्या व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपल्या ह्या ओबीसी समाजावरती <clears throat> अन्याय होऊ नये, कारण <clears throat> Shahu महाराजांनी <clears throat> त्या काळामध्ये हे काही निकष बघून त्यांनी आपल्याला आरक्षण दिले, ओबीसी समाजाला एक वेगळं आरक्षण दिलेलं आहे हे निकष बघून. त्यावेळेस त्यांनी काहीतरी बघितलं असेल, त्यावेळेस त्यांनी काहीतरी विचार केला असेल की हा समाज मागे आहे आणि हा समाज जर मागे असेल तर ह्यांना पुढे आणण्यासाठी आपल्याला ह्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे. मग ते आरक्षण त्यांनी त्यावेळेस दिलेलं आहे. आणि आत्ता जर या पद्धतीनं कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन आपल्यावर जर अन्याय होत असेल तर हे खरंच आपल्या भविष्यकाळासाठी हे दुःखदायी असणार आहे ओबीसी समाजासाठी. आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की अठरा हजार आपलं मतदान आहे या गटामध्ये आणि अठरा हजार मतदान डावलून जर हे कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन जर हे असं काय अतिक्रमण आपल्यावरती होत असेल तर नक्कीच असं मला वाटतं की आपण सगळ्या ओबीसी समाजाने एकत्र येऊन एकत्र यासाठी लढा देणं गरजेचं आहे.
तसं जातीवाद आपल्या तालुक्यात नाही. शंकरराव अण्णांना पंचवीस वर्षे आमदार आपल्या कोरेगाव तालुक्यात आणि इनामदाराला पस्तीस वर्ष आपण झेडपीला दिलं आणि सरपंच बी, कारण त्यांचे मराठा. असं जातीवाद नाही. आपण जे जातीवाद का करतो हे मला कळत नाही, असं माझं प्रकट मत आहे. खरं आहे का अमित भाई? तुम्ही सुद्धा आहे आहे का नाही? खरं सांगा, नाही जातीवाद. एवढं सांगतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, माता अहिल्या, माता जिजाऊ या सर्वांच्या विचाराला प्रथम अभिवादन करतो. आजची पत्रकार परिषदेसाठी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य राहुलजी कदम, त्याचबरोबर डॉक्टर अभयजी तावरे, वाठार स्टेशनचे ग्रामपंचायत सदस्य ज्यांची सरपंच म्हणून त्यांची पत्नी आहे ते गणेश चव्हाण, भाऊसाहेब वाघ, हमीदभाई पठाण आणि इतर सर्व मान्यवर. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा आहे. गेल्या आठ दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये दूषित वातावरण प्रचंड प्रमाणात चालू आहे. गेले मराठा समाजाने अठ्ठावन्न मोर्चे काढले, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. कितीतरी लोकांचे आरक्षणासाठी बळी गेले, आत्म आत्महत्या केल्या. त्यानंतर आता दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढतायत, लढा देत आहेत. त्याच्या अगोदर आम्ही जरांगे साहेबांच्या अगोदर आम्ही मराठ्यांची राजधानी सातारा ते राजभवन मुंबई राज्यपालांच्याकडे मराठा आरक्षणासाठी भाऊसाहेब वाघ आणि मी आणि आमच्यासोबत अजून एक सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून चालत गेलो होतो राज्यपालांकडे. हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. तुमचं पुन्हा स्वागत करतो पत्रकारांचं की पत्रकारांचं जे नवीन आता जे तरुण आहेत पत्रकार ते ठीक आहे, पण सर्व बऱ्यापैकी सर्व जुने पत्रकार आहेत, त्यांनी गेल्या वीस तीस वर्षापासून माझ्यासोबत आहेत. हे आज जे राजकारण चाललं आहे हे थोडं वेगळ्या वळणावर आहे, चुकीच्या वळणावर चाललं आहे. जातीवाद हा कायम राहणार आहे, हा न संपणारी गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं त्याच्या अगोदर एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी आरक्षण दिलं ह्या समाजाला, आणि आरक्षण देताना ह्यासाठी दिलं की समाजातला जो वंचित दुर्लक्षित घट आहे घटक आहे तो मुख्य प्रवाहात यावा म्हणून. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण, शैक्षणिक आरक्षण हे सगळं नमूद केलं. घटनेच्या दोनशे चाळीस कलमानुसार पहिलं आरक्षण मराठा समाजाला दिलं, घटनेच्या दोनशे एक्केचाळीस कलमात ओबीसी समाजाला दिलं आणि शेवटी त्रेचाळीसला एस सी समाजाला दिलं.
बाबासाहेबांनी आरक्षण देताना जी भूमिका ठेवली होती त्याचा मुख्य हेतू असा आहे की समाजातल्या प्रत्येक वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे. आज या आरक्षणाचा फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन काही लोक मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करतात. नाव कुणाची घ्यायची गरज नाही, पण जे आता आपण आजकाल पेपरमध्ये वाचतोय हे सा फक्त कोरेगाव तालुकाच नाही की ह्याच्यापूर्वीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण घेऊन ओपनमधून महापौर झालेत, खासदार झालेत, आमदार झालेत, अशी कितीतरी घटना आहेत. पण सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, क्रांतिकारांचा जिल्हा आहे. इथून जी सुरुवात होती ते महाराष्ट्राभर सुरुवात होती. मी पहिली, तुम्ही चांगल्या क्षणाची साक्षीदार आहात सर्व पत्रकार, की सातारा जिल्ह्यातून ही जी आज सुरुवात झाली एखाद्या वेळेस महाराष्ट्रभर बी ह्याचा आगडोंब उसळेल. कारण काय की आपण कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आणि कोणीच नसावं ही मुख्य भूमिका आहे. पण जर कोणतरी पक्ष असा कुठ कुठला उमेदवार येऊन म्हणत नाही की मला ओबीसीच्या विरोधात लढायचं आहे, मला मागासवर्गीयांच्या विरोधात लढायचं आहे असं, पण कुठला तरी पक्ष अशा गोष्टीला जे खतपाणी घालतो त्या पक्षावर बहिष्कार घालावा ह्या माध्यमातून, असं मी सर्वांना आवाहन करतो. कारण तुम्हाला माहीत असेल, तुम्ही आमच्यापेक्षा अपडेट आहात, राजकारणी लोकांच्यापेक्षा पत्रकार अपडेट आहेत, की बघा मराठवाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की काही मराठा समाजाची हॉटेलं, किराणा मालाची दुकानं, चपल्याची दुकानं, किरकोळ काही दुकानं आहेत ना, गिरण्या पिठाच्या, ह्या थोड्या ओस पडल्यात. तिकडं स मराठा समाज कमी आहे आणि ओबीसी समाज जास्त आहे. आणि ओबीसी समाजाच्या लोकांच्याकडे कोण जात नाही, मराठा समाजाच्या लोकांच्याकडे कोण जात नाही. हे एवढं वातावरण दूषित झालं आहे ह्या आंदोलनाच्या दरम्यान. मग त्यात छगन भुजबळ साहेब असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा जरांगे पाटील असतील, तर दूषित वातावरण होऊ नये या जिल्ह्यात, हे असं आमचं म्हणणं आहे. तुमचं विदर्भात मराठवाड्यात ठीक आहे, पण सातारा जिल्ह्यामध्ये जे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि सातारा जिल्हा तिथून निर्माण झाला आहे ह्या विचारातून, इथं हे वातावरण कुणी करू नये अशी आमची त्या पक्षांना विनंती आहे. उमेदवारांचं काय आम्हाला अजून कुणाचं नाव बी माहीत नाही. आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचं कारण काय की जर अशा परिस्थिती जर समोर आली आणि जर वादविवाद निर्माण झाले, ओबीसी आणि मराठा हा वाद विनाकारण जर विनाकारण निर्माण करण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर ह्याला आमचा विरोध आहे आणि असं होऊ नये ही आमची सर्वसामान्यांची भावना आहे. एक तर ओबीसी समाजाचं परिस्थिती प्रत्येक गावामध्ये सर्वांना माहिती आहे की किती हलाखीची आहे. ग्रामपंचायतला उमेदवार मे घेताना सुद्धा त्या उमेदवाराचं ग्रामपंचायतचं घरपट्टी तो प्रस्तावित पक्षाचा जो कोण माणूस आहे तो मराठाच असतो, प्रस्तावित पक्षाचे पॅनलचा असेल तर तो घरपट्टीसुद्धा भरतो, त्याचा फोटोसुद्धा काढतो, त्याचा इलेक्शनचा फॉर्मसुद्धा भरतो आणि खर्चसुद्धा करतो, बॅनरसुद्धा लावतो. ओबीसी ओबीसी उमेदवार सक्षम नाहीत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत, थोडेफार असतील ते ठीक आहे. अशी अशी परिस्थिती असताना त्याला तो उभा करतो आणि निवडूनसुद्धा आणतो.
ही परिस्थिती आहे. आणि आज वंचित घटक जो आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ह्या जे महामानव आहेत त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नाला जर कोणी हरताळ फासत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मुख्य प्रवाहात येण्यासाठी सर्व समाजाला मुख्य प्रवाहात येण्याची एक संधी शाहू महाराजांनी दिली, बाबासाहेबांनी दिली. ती संधीचा उपयोग सर्व सामाजिक सामाजिक सलोखा राखून समाजा हिताचं काम करून सर्व समाजाला एकत्र घेऊन सर्व पक्षांनी चाललं पाहिजे. अशा या चुकीच्या वर्तणुकीमुळे जो वाद निर्माण होईल तो वाद आपल्या सातारा जिल्ह्याला परवडणार नाही, महाराष्ट्राला परवडणार नाही. आणि जे दूषित वातावरण आहे, संक्रमण काळ चालला ह्या राजकारणाचा, हा जिल्ह्यामध्ये होऊ नये. बापूंनी सांगितलं तसं सहा सहा जे उमेदवारी म्हणजे सीट्स आहेत त्यापैकी एकच ओबीसी आहे आणि तिथंसुद्धा जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर हे निषेधार्ह आहे, हे चुकीचं आहे, हे होऊ नये. सामाजिक बांधिलकी सर्वांनी जोपासली पाहिजे, सर्वांनी समा समाज न्याय सर्वांना मिळाला पाहिजे ही भावना आहे. माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी सर्व काही सांगितलं, फक्त माझं सांगण्याचा हेतू एक आणि पत्रकार परिषद घेण्याचा हेतू एक की मी हा मुद्दा मांडल्यानंतर की विशेष म्हणजे बापूंनी असू द्या किंवा इथल्या सर्व मराठा समाजाने हे समर्थन दिलं ह्या गोष्टीला की हे जे चुकीच्या जर बाबी होतील तर ते आपल्यासाठी योग्य होणार नाही. पत्रकार परिषद घेण्याचं कारण मुख्य हे आहे. त्याचबरोबर आम्ही इलेक्शन ह्याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, म्हणजे शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही काही सीटची मागणी बी करणार होतो. पण ती मागणी आता जे काय भाऊसाहेबांनी सांगितलं की ती चर्चा दोन तीन दिवसात वरिष्ठ लेवलला होईल, त्यानंतर आम्ही खाली, त्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळे भेटू. पण विनंती तुमच्या माध्यमातून मी त्या पक्षांना जाहीर आवाहन करतो, आव्हान नाही आवाहन करतो की असा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुमच्या पक्षाला, तुमच्या त्या उमेदवाराला मत मिळणार नाही, तुमच्या पक्षाला आम्ही मत देणार नाही. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू मा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कोणाचा दुसऱ्याचा नाही. हा विचार करून आपण योग्य ते निर्णय घ्यावा आणि जर योग्य निर्णय घेणार नसेल तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, आम्हाला सर्वांना भोगावे लागतील आणि सामाजिक सलोखा बिघडू नये ही आपणाकडून मी तशी आपणातर्फे त्यांना विनंती करतो. आता आपल्याला काय बोलायचं असेल तर ते बोलू शकतो.
या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.